मंडळी, आज आपण पाहणार आहोत उत्तर प्रदेशमधील एक अशी घटना जी प्रेम, विश्वासघात आणि राजकारण यांचा भयानक गोंधळ दाखवते. ही घटना फक्त एका तरुण कवयित्रीच्या जीवनापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण UPच्या राजकीय वर्तुळात हलचल निर्माण करणारी होती. ही कथा आहे मधुमिता शुक्ला हत्याकांडाची, जिथे निखळ प्रेम, सत्ता आणि षडयंत्र यांचा भीषण संगम पाहायला मिळतो. 24 वर्षांची मधुमिता, जिने आपल्या कवितांमध्ये समाज आणि राजकारणावर तीक्ष्ण भाष्य केलं, पण एक दिवस तिच्या गर्भातील बाळामुळे तिचा मृत्यू झाला. तुम्ही कधी विचार केलाय का की प्रेम आणि सत्ता किती विनाशकारी ठरू शकतात? एखाद्या निष्पाप व्यक्तीचा विश्वासघात कसा होऊ शकतो आणि जेव्हा एखादा निर्दोष बाळही यामध्ये अडकतं तेव्हा परिणामी काय घडतं? आज आपण बोलणार आहोत मधुमिता हत्याकांडाबद्दल, ज्याचं गूढ इतकी वर्ष उलटूनही अजूनपर्यंत उलगडलं नाही असं म्हणतात. चला जाणून घेऊयात काय आहे हे प्रकरण. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, 9 मे 2023 रोजी Lucknow च्या पेपर मिल कॉलनीत मधुमिता शुक्ला आपल्या घरात शांत बसलेली होती. तिच्या घरकामासाठी देशराज उपस्थित होता. दुपारी 3 वाजता अचानक घराची डोरबेल वाजली. देशराजने दरवाजा उघडला तेव्हा दोन तरुण उभे होते, संतोष राय आणि प्रकाश पांडे. या दोघांना मधुमिताला भेटण्याची इच्छा होती, पण मागील दिवशी तिने त्यांना भेटण्यास नकार दिला होता. मधुमिता एक कवयित्री होती, जी आपल्या कवितांमधून समाजातील अन्याय आणि राजकीय घडामोडींवर प्रखर भाष्य करत असे. तिच्या कविता लोकांना आवडत होत्या आणि हे दोघेही तिच्या कवितांचे चाहते होते. मधुमितानं अखेर दोघांना घरात बोलावलं आणि देशराजला पाहुण्यांसाठी चहा बनवायला किचनमध्ये पाठवलं. पण काही वेळातच देशराजला मधुमिताच्या खोलीतून गोळीबाराचा आवाज ऐकू आला. तो धावत बाहेर गेला तेव्हा मधुमिता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली आणि तिच्या हत्येनं घरात भयानक थरार निर्माण केला. दोन तरुण तिथून पळून गेले होते, पण ही फक्त सुरुवात होती. पोस्टमार्टम नंतर समजलं की मधुमिता 7 महिन्यांची गर्भवती होती आणि तिच्या हत्येचं मुख्य कारण तिच्या पोटातील बाळ होतं. कारण पोलिसांना तिच्या घरात एक पत्र सापडलं, त्यात तिने लिहिलं होतं की 4 महिन्यांपासून मी आई होण्याचं स्वप्न बघतीये. तुम्ही हे बाळ स्वीकारण्यास नकार देऊ शकता, पण एक आई म्हणून मी हे करू शकत नाही. अनेक महिने माझ्या गर्भात ठेवल्यानंतर मी या बाळाला कसं मारू शकते? मला किती वेदना होत आहेत याची तुम्हाला कल्पना तरी आहे का? तुम्ही मला फक्त उपभोगाची वस्तू मानलीत. नेमका या वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पुढच्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. तर मधुमिता लखीमपूर खेरी येथून आलेली तरुण कवयित्री होती.
तिच्या कवितांमुळे ती उत्तर प्रदेशमध्ये ओळखली जाऊ लागली. तिचा संपर्क राजकीय नेत्यांशी वाढू लागला आणि नोव्हेंबर 1999 मध्ये तिची भेट UPच्या बाहुबली नेते अमरमणी त्रिपाठी यांच्याशी झाली. अमरमणी त्रिपाठी त्या काळात म्हणजेच 90च्या दशकात राजकारणात उदयोन्मुख पण गुन्हेगारीच्या क्षेत्रात आधीच प्रस्थापित होते. त्यांनी अनेक गुन्हे केले होते, पण राजकीय छत्रछायेमुळे ते राजकारणात बळकट झाले होते. मधुमिताला त्यांच्या व्यक्तिमत्वाची भुरळ पडली आणि ती त्यांच्या प्रेमात पडली. अमरमणींचं लग्न झालेलं होतं आणि मुलंही होती, पण तरीही मधुमिता त्यांच्यात बुडून गेली होती. मधुमिता अनेकदा गर्भवती झाली, पण प्रत्येक वेळी अमरमणींनी तिला दबाव आणून गर्भपातासाठी भाग पाडलं. पण अखेर मधुमिताला तिचं बाळ हवं होतं. या दरम्यान दोघांमध्ये तणाव निर्माण झाला आणि अमरमणींच्या पत्नी मधुमणी त्रिपाठी यांचाही द्वेष मधुमितावर वाढला. या तिन्ही व्यक्तींच्या संघर्षामुळे ही घटना हत्येच्या रूपात साकारली गेली. अखेर अमरमणी, मधुमणी आणि भाचा रोहित चतुर्वेदी यांनी संतोष राय आणि प्रकाश पांडे यांना सुपारी दिली आणि मधुमिता आणि तिच्या गर्भातील बाळाचा निर्दयीपणे खून केला गेला. पोलीस तपासाने हळूहळू अमरमणींचे नाव समोर आणलं. DNA चाचणीमुळे पुष्टी झाली की बाळ अमरमणींचं होतं. या घटनेमुळे उत्तर प्रदेशच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. CBIकडे प्रकरण जाण्यापर्यंत अनेक पुरावे सापडले आणि अखेर अमरमणी, मधुमणी आणि रोहित, प्रकाश आणि संतोष यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. परंतु ही कथा इथंच संपलेली नव्हती. उत्तर प्रदेश तुरुंग प्रशासनानं या दोन महिलांना 20 वर्षानंतर तुरुंगातून मोकळं केलं. त्यामुळे मधुमिता हत्याकांड पुन्हा चर्चेत आलं. हे प्रकरण दाखवतं की प्रेम, सत्ता आणि विश्वासघात कधी कधी किती विनाशकारी ठरतात. एक तरुण प्रेमात बुडालेली कवयित्री, तिचं गर्भातील बाळ आणि अनेक राजकीय षडयंत्र यांनी बनवलेली ही घटना आजही लोकांच्या मनात खोलवर रुजलेली आहे. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की जेव्हा प्रेम आणि सत्ता भिडतात तेव्हा किती माणसांचं जीवन वाचतात आणि किती बळी पडतात आणि कधी कधी निष्पाप व्यक्तींवर किती अन्याय होऊ शकतो. मधुमिताच्या हत्याकांडातून आपल्याला समाज, प्रेम, राजकारण आणि माणुसकी या सर्व गोष्टींचं एक भयानक मिश्रण दिसतं. आजच्या काळात सुद्धा अशा घटना वाढत आहेत आणि कारणं ठरतात प्रेम, राजकारण, फसवणूक, छळ. या वाढत्या गुन्हेगारी मागं काय कारणं आहेत कमेंटमधून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात असेच काही रंजक विषय घेऊन. तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.